सध्या लोकसभा निवडणुका तोंडावर आहेत आणि लोकसभेचं मैदान कोलांट उड्यांना उधाण असं चित्र महाराष्ट्रामध्ये निर्माण झालं आहे. निवडणुका आल्या की सगळ्याच पक्षामध्ये आयाराम आणि गयारामांची संस्कृती सुरू होते. गेल्या पाच वर्षामध्ये महाराष्ट्रात कोण कुठल्या पक्षात आहे हेच कळत नाहीये असं चित्र दिसायला लागलेलं आहे आणि आता एकदा पुन्हा एकदा तेच चित्र समोर येताना दिसतंय. बघूया एक रिपोर्ट.
पिंजरा चित्रपटातल्या गाण्याप्रमाणे महायुती आणि महाविकास आघाडीची अवस्था झाली आहे. लोकसभेचं मैदान आणि कोलांट्या उड्यांना उधाण असं चित्र महाराष्ट्रात निर्माण झालंय. कारण आधी राज्यात मूळ पक्ष चार होते, आता चारचे सहा झालेत. त्यामुळे इच्छुक उमेदवारांना भरपूर स्कोप निर्माण झालाय. काँग्रेसच्या प्रिया दत्त उत्तर मध्य मुंबईतून शिंदेच्या शिवसेनेकडून लढणार अशी चर्चा सध्या रंगली आहे. दरम्यान तूर्त असं काहीच नाही असं प्रिया दत्त यांनी पुढारी न्यूजला सांगितलंय. प्रिया दत्त उत्तर मध्य मुंबईमधून शिंदेच्या शिवसेनेकडून लढण्याची चर्चा आहे. उत्तर मध्य मुंबईतून काँग्रेसकडून अभिनेता गोविंदा याच्या उमेदवारीचीही चर्चा आहे. उत्तर पश्चिम मुंबईतून काँग्रेसचे संजय निरुपम भाजपच्या तिकिटावर लढणार अशी चर्चा आहे. शिरूरमधून शिंदेच्या शिवसेनेचे नेते शिवाजीराव आढळराव पाटील राष्ट्रवादीकडून लढू शकतात. बीडमधून अजित पवार गटाचे बजरंग सोनवणे शरद पवार गटात जाण्याच्या चर्चा आहे. वर्ध्यातून काँग्रेसचे अमर काळे तुतारी चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. अमरावतीतून नवनीत राणा भाजपच्या कमळ चिन्हावर लढण्याची शक्यता आहे. गडचिरोलीतून अजित पवार गटाचे धर्मराव बाबा आत्राम भाजपच्या चिन्हावर लढणार अशी चर्चा आहे.
पण हे तर जसं आमच्या आदरणीय देवेंद्रजींनी सांगितलेलं, हे तो सुरुवात आहे. अजून टप्प्याटप्प्याने खूप यायचे आहेत, म्हणजे रांग लागलेली आहे. राहुल गांधींचा पायगुण हा भारतीय जनता पक्षासाठी अतिशय शुभ आहे. त्याने असंच सगळीकडे पाय टाकत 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 जावं, कारण जिथे जिथे जातील तिथे काँग्रेसवाले त्यांना सोडणार. म्हणजे प्रियांक प्रिया दत्तजी ही ती सुरुवातच आहे फक्त.
वर्धा जिल्ह्यातील काँग्रेसचे माजी आमदार अमर काळे यांना शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून ऑफर देण्यात आली आहे. अमर काळेंनी नुकतीच शरद पवारांची भेट घेतली आहे. त्यामुळे वर्ध्यातून अमर काळे तुतारी चिन्हावर लढायची शक्यता आहे. काँग्रेसचा हट्ट न धरता राष्ट्रवादीतर्फे अमर काळे यांनी निवडणूक लढवावी असा सल्ला प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी अमर काळेंना दिला.
महाविकास आघाडीमधील श हा म जो मतदारसंघ आहे हा शरद पवार गटाला गेला आहे आणि अमर काळे हे संभाव्य उमेदवार असू शकतात अशा चर्चा आहे. अमर काळे यांनी कार्यकर्त्यांशी बोलणी करून तुम्हाला सांगतो अशा पद्धतीचे शरद पवार यांना आश्वासन दिलेले आहे.
गडचिरोली चिमूर लोकसभेतही भाजपच्या उमेदवारीबाबत अनिश्चितता आहे. राष्ट्रवादीचे नेते धर्मराव बाबा आत्राम यांना भाजपकडून उमेदवारी दिली जाणार अशी चर्चा आहे. त्यामुळे भाजपचे विद्यमान खासदार अशोक नेते यांचे समर्थक आक्रमक झाले. खासदार अशोक नेते यांच्या निवासस्थानी त्यांच्या समर्थकांची बैठक झाली. अशोक नेते यांना उमेदवारी न मिळाल्यास पुढची दिशा ठरवू असा इशारा देण्यात आला.
कमलावर लढलं पाहिजे असं अजितदादांचंही मत नाही. आमचा इतकाच होता की आम्ही मागणी करत होतो की एक चांगलं संधी आहे आणि हा सीट आपण स्वतः उभा झाल्यानंतर हा शंभर टक्के निघ निघाला असता. आणि जे आमचं विजन आहे मोदी साहेबांचं की अबकी बार चारसो पार, आता तीनशे नव्याण्णव झाल्यानंतर जर माझा एक सीट नाही आला तर मग थोडा चारशे पोहोचणार नाही ना. जर दि दिलं असतं तर एकपासून चारशे पूर्ण झाले असते.
या क्षेत्रावर भाजपचाच अधिकार आहे, भाजपचा प्रभाव आहे, भाजपचा संघटन आहे, त्यामुळे हा क्षेत्र भाजपालाच मिळाला पाहिजे, सर्वसामान्य सगळ्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
इलेक्शन होणार आहे लोकसभेची, त्यामध्ये फक्त भाजपच्याच उमेदवाराला तिकीट मिळावी अशी आमच्या सर्व कार्यकर्त्यांची इच्छा आहे.
भारतीय जनता पक्षाने दुसरी यादी जाहीर करत महाराष्ट्रातल्या वीस मतदारसंघातल्या उमेदवारांची घोषणा केली. मात्र अमरावती लोकसभा निवडणुकीसाठी महायुतीकडून अद्याप उमेदवाराच्या नावाची घोषणा झालेली नाहीये. त्यामुळे विद्यमान खासदार नवनीत राणा या भाजपत जाणार असं बोललं जात आहे. नवनीत राणा कोणत्या चिन्हावर निवडणूक लढवणार याबाबत रवी राणांनी सूचक विधान केलंय.
काही थोडा काही चर्चा राहिली आहे, मॅक्झिमम नव्वद टक्के चर्चा झालेली आहे. लवकरच मला वाटते चार पाच दिवसामध्ये एक मोठा निर्णय होईल. त्या निर्णयाच्या आधी आमच्या ज्या राजकीय ज्या प्रक्रिया आहे, ज्या युवासेना पार्टीच्या ज्या कोर कमिटीची आहे, बाकीच्या ज्या विषय आहे त्यावर आम्ही सगळे मिळून चर्चा करू आणि युवासेना पार्टीच्या कार्यकर्त्यांचं सगळ्यांचं मत आणि त्याच्यानंतर मग आम्ही देशाचे पंतप्रधान मोदीजी, अमित शहाजी आणि देवेंद्र फडणवीस साहेब यांच्या निर्णयावर पॉझिटिव्ह निर्णय पक्षातर्फे घेतला जाईल, त्याच्यामध्ये काही शंका नाही.
अ, देवेंद्र फडणवीसजी आमच्या सोबत आहे. ते आमच्यासोबत दोन हजार एकोणीस मध्येही होते, लोकसभालाही आमच्या पाठीशी होते आणि विधानसभामध्ये सुद्धा ते आमच्या पाठीशी होते. आणि त्याच्यानंतर कंटिन्यू पाच वर्ष मी एन डी ए सोबत राहून ते पार्लमेंटमध्ये प्रत्येक गोष्टीचा पाठपुरावा आणि ज्या पद्धतीने केंद्राने माझ्या जिल्ह्याला मदत केली त्याच्यासाठी मी त्यांच्यासोबत होती, आहे आणि पुढे सुद्धा राहणार आहे.
दरम्यान बीड लोकसभा मतदारसंघातही अजित पवारांच्या राष्ट्रवादीला धक्का बसायची चिन्ह आहेत. बजरंग सोनवणे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करणार हे जवळपास निश्चित झालंय. बीडमधून पंकजा मुंडेंना लोकसभेचं तिकीट जाहीर झाल्यानंतर बजरंग सोनवणे वेगळा विचार करणार असल्याचं बोललं जात आहे.
नरेंद्र मोदींमुळे देशात अच्छे दिन आले असा दावा भाजपकडून केला जातो. तर अच्छे दिन आले की नाही हा संशोधनाचा विषय आहे असं विरोधक म्हणतात. एक मात्र नक्की, फोडाफोडीच्या राजकारणामुळे नेत्यांना अच्छे दिन आले हे नाकारून चालणार नाही. Bureau report, Pudhari news.